रात्रीचा भयान काळोख, जिथे मैलोमैल दूरपर्यंत एकही माणूस नाही, फक्त वाळू आणि भयान शांतता. आणि त्या शांततेत तुम्हाला जाणवतंय कोणीतरी तुमच्याकडे बघतंय थंड नजरेने, आणि ते माणूस नाहीये. ही कथा आहे सैनिकाच्या एका भयान अनुभवाची, एका अशा भेटीची जी आजही त्याच्या मनात धडकी भरवते. नमस्कार, मराठी भयकथा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहोत एका सैनिकासोबत घडलेला थरारक आणि सत्य वाटणारा अनुभव. तुम्ही जर आमच्या कथा नियमित ऐकत असाल आणि तुम्हाला त्या आवडत असतील, पण अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब बटन दाबून आमच्या परिवाराचा भाग व्हा आणि बाजूची घंटी म्हणजे बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आमच्या नव्या आणि भयभीत करणाऱ्या कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. मी अर्जुन. लहानपणापासून माझं एकच स्वप्न होतं, आर्मीमध्ये जायचं. शाळेत असताना व्हिडिओ गेम्स खेळताना जेव्हा स्क्रीनवर बंदुका घेऊन सैनिक लढायचे, तेव्हा मला नेहमी वाटायचं की एक दिवस मलाही खऱ्या बंदुका चालवायला मिळतील, देशासाठी काहीतरी करायला मिळेल. हे फक्त एक स्वप्न नव्हतं, ते एक ध्येय बनलं होतं. दिवस रात्र तोच विचार असायचा. आणि मग एक दिवस ते स्वप्न खऱ्या आयुष्यात उतरलं. माझं सिलेक्शन झालं आर्मीच्या एका विशिष्ट युनिटमध्ये. तो क्षण माझ्यासाठी खूप मोठा होता. सिलेक्शन नंतर सुरू झालं ते प्रशिक्षण. असं प्रशिक्षण जे चांगल्या चांगल्यांची हवा काढेल, शारीरिक आणि मानसिक कसोटी पाहणारं. पहाटे लवकर उठून धावणं, वेगवेगळे अडथळे पार करणं, शस्त्रास्त्रांचा सराव करणं, रात्रीची गस्त. प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला अधिक कणखर बनवलं जात होतं. अनेकदा असं वाटायचं की शरीर साथ देत नाहीये, मनही थकून गेले. एकदा तर मनात असा विचार आलाच, काय चूक केली मी आर्मी जॉईन करून, हे आपल्याच्याने होणार नाही. पण मग इतक्या वर्षाचं स्वप्न आठवलं, घरच्यांचा विश्वास आठवला आणि पुन्हा तयारीला लागलो. ते प्रशिक्षण पूर्ण केलं, स्वतःला सिद्ध केलं. पण खरं सांगायचं तर त्या प्रशिक्षणापेक्षा कितीतरी पटीनं जास्त आव्हानात्मक आणि भयावह गोष्टीचा सामना मला पुढे माझ्या सेवेदरम्यान करावा लागला. त्यापुढे तर हे ट्रेनिंग काहीच नव्हतं. सुरुवातीचं खडतर प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर माझी पहिली पोस्टिंग मिळाली एका अशा जागी जिथे फक्त फक्त दूरपर्यंत वाळू होती. मी तुम्हाला त्या जागेचं नाव नाही सांगणार, पण तुमच्यापैकी अनेकांना ती जागा कोणती असेल याचा अंदाज आलाच असेल. डोळ्यासमोर फक्त पिवळसर तापलेली वाळू आणि रखरखीत ऊन असायचं. आसपास मानवी वस्तीचं नामोनिशान नव्हतं. सर्वात जवळचं गाव किंवा शहर इथून जवळपास 4 तासांच्या अंतरावर होतं. आम्ही तिथे एका तात्पुरत्या कॅम्पमध्ये थांबलो होतो. अगदी मूलभूत सोयी सुविधा होत्या. राहण्यासाठी तंबू, जेवणासाठी एक छोटासा कुक हाऊस आणि बाकी सगळं उघड्यावर. वाळवंटाचं वातावरण खरंच विचित्र असतं. ज्या लोकांनी तिथे वेळ घालवला आहे त्यांना हे माहीत असेल. दिवसा जेव्हा सूर्य आग ओकत असतो तेव्हा वाळू इतकी तापते की त्यातून निघणाऱ्या झळा अंगाला भाजून काढतात. प्रचंड गरमी होते, पण दिवस मावळला, अंधार पडला की चित्र पूर्णपणे बदलतं. रात्री तापमान इतकं खाली येतं की थंडीने हाडं गोठतात. एकाच दिवसात गरमी आणि थंडीचा इतका टोकाचा अनुभव मी पहिल्यांदाच घेत होतो. आम्ही तिथे काही दिवस राहणार होतो. दिवसा प्रशिक्षण चालायचं, रणनीती शिकवल्या जायच्या. गरमीमुळे सगळे हैराण असायचे आणि रात्रीची वाट पाहत असायचे, कारण रात्री नाईट विजन गॉगल्स वापरून ट्रेनिंग होणार होतं. एका दुपारी मी तंबूजवळ बसून होतो, घामाने डबडबलेला. तिथेच आमच्या युनिटमधील एक जुना सैनिक आला, जो त्याच भागातला होता. नवीन आहेस वाटतं, गरमी सतावतीये. तो हसला. होय साहेब, पहिल्यांदाच एवढी गरमी अनुभवतोय. मी म्हटलं. इथलं हवामान आणि इथल्या गोष्टी दोन्ही विचित्र आहेत पोरा, सहजासहजी सवय होत नाही. तो म्हणाला. गोष्टी म्हणजे काय साहेब? मला त्याचा अर्थ कळेना. त्याने माझ्याकडे गूढ नजरेने बघितलं. अंधार पडू दे, रात्री वाळवंट बोलतं किंवा मग काही पाहुणे येतात. पाहुणे? या निर्जन जागी कोण येणार? मला वाटलं तो मस्करी करतोय, पण त्याने काही उत्तर दिलं नाही. फक्त एक अस्पष्ट हास्य केलं आणि निघून गेला. त्याच्या बोलण्याचा अर्थ काही लागला नाही, पण त्याच्या चेहऱ्यावरचा भाव आणि त्याचा आवाज, त्याने मात्र मनात कुठेतरी एका अनामिक भीतीने डोकं वर काढलं होतं. या जागेबद्दल काहीतरी आहे जे आपल्याला माहिती नाही, अशी एक जाणीव मनात घर करून बसली. तो दिवस कसा तरी संपला. रखरखीत उन्हाचा त्रास कमी झाला आणि सूर्यास्तासोबतच तापलेल्या वाळवंटी हवेला गारवा येऊ लागला. पण हा गारवा वाढत वाढत थंडीत रूपांतरित झाला. दिवसा अंगाला भाजून काढणारं ऊन होतं, तर रात्री हाडं गोठवणारी थंडी. तापमान इतकं वेगाने खाली यायचं की काही कळायचंच नाही. दिवसा आम्ही वाळूच्या भट्टीत भाजल्यासारखे व्हायचो, तर रात्री बर्फाच्या गोळ्यात बसल्यासारखं. आकाशात एकही ढग नव्हता, फक्त अथांग पसरलेला काळोख आणि त्यात लुकलुकणारे अब्जावधी तारे. इतके तारे मी आयुष्यात कधीच पाहिले नव्हते. डोक्यावर आकाशाची चादर आणि खाली वाळवंटाचं असीम एकाकीपण, एक वेगळंच दृश्य होतं. रात्री आम्ही जेवण आटोपलं आणि नाईट विजन ट्रेनिंगसाठी तयारी केली. आम्हाला नाईट विजन गॉगल्स आणि काही नकाशे मिळाले. नाईट गॉगल्स डोळ्यांवर चढवल्यावर सगळं जग हिरवट काळ्या रंगात दिसू लागतं. वाळूचे ढिगारे, काटेरी झुडपं, दूरवरची अस्पष्ट रेषा, सगळंच एका वेगळ्या जगात असल्यासारखं वाटत होतं. नाईट विजनमध्ये बघत आम्ही दोन दोनच्या तुकड्यांमध्ये कॅम्पमधून काही किलोमीटर अंतरावरच्या एका निश्चित पॉईंटवर जायचं होतं आणि तिथून परत यायचं होतं. थंडी चांगली जाणवत होती. शांतता इतकी होती की स्वतःच्या श्वासाचा आवाजही ऐकू येत होता. दूरवर कुठेतरी कोल्ह्याचं ओरडणं ऐकू यायचं. कधीतरी एखादा ससा किंवा कोल्हा वाळूतून सर्रकन पळताना दिसायचा. नाईट गॉगल्समुळे त्यांचे डोळे दिव्यासारखे चमकायचे. ते दृश्य त्या भयान शांततेतही थोडं विचलित करणारं असायचं. जवळपास 2-3 तास आम्ही नाईट विजन ट्रेनिंग केलं. वाळूत चालून, नकाशे वापरून पॉइंटवर पोहोचलो आणि परत आलो. शरीर पूर्णपणे थकून गेलं होतं. डोळ्यांवर नाईट गॉगल्स असल्यामुळे डोळेही थकले होते. मनात फक्त एकच विचार होता, लवकर स्लीपिंग बॅगमध्ये शिरून शांतपणे झोपायचं. कॅम्पमध्ये परत आल्यावर आम्हाला काही तासांची झोप मिळणार होती. मी माझ्या तंबूत आलो, स्लीपिंग बॅगमध्ये शिरलो आणि थकून लगेच डोळा लागला. मी गाढ झोपेत असतानाच अचानक कोणीतरी मला जोरदार पकडून हलवतंय असं मला जाणवलं. डोळे चोळत मी उठलो. समोर माझे ऑफिसर होते. त्यांचा चेहरा गंभीर होता. उठ, लवकर उठ, बाहेर चेक पॉइंटवर ड्युटी आहे तुझी, त्यांनी कडक आवाजात सांगितलं. ड्युटी? साहेब, आत्ताच तर आलो, माझ्या तोंडून अर्धवट वाक्य बाहेर पडलं. प्रश्न विचारू नकोस, जा लवकर, वर्दी घाल, बंदूक घे आणि बाहेर जीपमध्ये जाऊन बस. कॅम्पच्या भोवती कुंपण आहे, त्याच्या आत कोणालाही परवानगीशिवाय सोडायचं नाही. हा रेडिओ फोन घे, काही संशयास्पद दिसलं किंवा कोणी आलं तर लगेच मला कळव. त्यांनी माझ्या हातात रेडिओ फोन ठेवला. माझी झोप उडाली होती. थकवा असूनही नाईलाजाने मी यस सर म्हटलं आणि गडबडीत वर्दी घालून बंदूक घेऊन बाहेर पडलो. कडाक्याची थंडी होती. बाहेर चेक पॉइंटवर एक ओपन जीप उभी होती. मी जाऊन तिच्या ड्रायव्हर सीटवर बसलो. ऑफिसर माझ्या शेजारी बसले. रात्रीचे साधारण 2:30 वाजले असावेत. कॅम्पमधील बाकीचे सगळे सैनिक गाढ झोपेत होते. फक्त मी आणि ऑफिसर त्या जीपमध्ये बसून अंधारात चौफेर नजर ठेवून होतो. आजूबाजूला फक्त काळोख आणि भयान शांतता होती. ती शांतता नुसती आवाजाची अनुपस्थिती नव्हती, तर ती जड वाटणारी, कानठळ्या बसवणारी अशी काहीतरी वेगळीच गोष्ट होती. जणू काही वाळवंट स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देत होतं. मध्येच थंड वाऱ्याची झुळूक यायची आणि वाळूचे कण उडवून यायची. दूर कुठून तरी पुन्हा कोल्ह्याची कुईकुई ऐकू यायची. ते आवाज त्या शांततेत अधिकच तीक्ष्ण आणि भयावह वाटायचे. कधीतरी एखादा प्राणी पटकन अंधारात दिसायचा आणि लगेच गायब व्हायचा. काही वेळाने ऑफिसर म्हणाले, मी जाऊन झोपतोय थोडा वेळ, तू लक्ष ठेव, काही असेल तर रेडिओवर कॉल कर. ठीक आहे साहेब, मी म्हटलं. ऑफिसर जीपमधून उतरून कॅम्पच्या दिशेने निघून गेले आणि मी पुन्हा एकदा पूर्णपणे एकटा पडलो. अथांग वाळवंट, आणि माझ्याभोवती फक्त अंधार. एकाकीपणाची भावना अधिकच गडद झाली. मी नाईट गॉगल्स डोळ्यांवर लावले आणि हिरवट काळ्या जगात परत गेलो. जीपची सीट थोडी मागे करून आकाशाकडे पाहिलं. तारे खूप सुंदर दिसत होते, पण नाईट गॉगल्समधून तेही वेगळेच दिसत होते. मी आकाशाकडे पाहत असतानाच पुन्हा एकदा जवळून कोल्ह्याची कुईकुई ऐकू आली. आवाज खूप जवळचा वाटला. मी लगेच सावध झालो. सीट सरळ केली आणि आजूबाजूला नाईट गॉगल्समधून पाहू लागलो. वाळूचे ढिगारे, काटेरी झुडपं, सगळं शांत होतं. पण काही क्षणातच दूरवर नाईट गॉगल्सच्या हिरवट काळ्या रंगात मला एक आकृती दिसली. ती आमच्या कॅम्पच्या दिशेने येत होती. ती एका सैनिकासारखीच वाटत होती. चालण्याची गतीही सामान्य होती. मला वाटलं कोणीतरी सैनिक बाहेर गेला असेल आणि परत येत असेल. मी नाईट गॉगल्समधून त्या आकृतीकडे बघत राहिलो. ती जसजशी जवळ येत होती तसतशी अधिक स्पष्ट दिसत होती. पण मला मला काहीतरी जाणवलं, काहीतरी खूप विचित्र. नाईट गॉगल्समधून पाहताना सामान्यपणे प्राणी किंवा माणसांच्या डोळ्यातून प्रकाश परावर्तित होतो आणि त्यांचे डोळे चमकताना दिसतात. पण या आकृतीचे डोळे ते चमकत नव्हते. ते फक्त दोन काळसर बिंदूसारखे दिसत होते. ही गोष्ट मला अस्वस्थ करून गेली. लगेच माझ्या मनात आलं, हे कसं शक्य आहे? नाईट गॉगल्समध्ये तर डोळे चमकलेच पाहिजेत. मी गडबडीत नाईट गॉगल्स काढले आणि त्या आकृतीकडे पाहू लागलो. ती आता बऱ्यापैकी जवळ आली होती. कुंपणाजवळ येत होती. मी गडबडीत नाईट गॉगल्स काढले. ती आकृती आता खूप जवळ आली होती. कुंपणापासून अगदी काही फुटांवर ती थांबली होती. अंधारातही ती सैनिक वर्दी स्पष्ट दिसत होती, पण चेहऱ्यावर अंधार असल्यामुळे भाव दिसत नव्हते. ती आकृती तिथेच कुंपणापलीकडे माझ्या जीप समोर माझ्यापासून जेमतेम 10-12 फुटांवर उभी राहिली आणि मग काहीही न बोलता, कोणतीही हालचाल न करता ती माझ्याकडे बघत राहिली, नुसती बघत राहिली. त्या भयान रात्रीच्या शांततेत वाऱ्याचा आवाजही थांबल्यासारखा वाटत होता. फक्त आम्ही दोघे, मी जीपमध्ये बसलेला आणि तो कुंपणापलीकडे उभा असलेला. तो इतका जवळ होता की त्याचा श्वास ऐकू यायला हवा होता, पण काहीच आवाज नव्हता. नुसती भयान जड शांतता. काही क्षण त्या भयान शांततेत गेले. त्याचा स्थिर न हलणारा कटाक्ष माझ्यावर खिळलेला होता. आणि मग तो बोलला, मी आत येऊ शकतो का? तो आवाज, तो माणसाचा आवाज नव्हता. तो अत्यंत सपाट, भावनाहीन यंत्रासारखा होता. जणू काही एखादा जुना रेकॉर्डर वाजत आहे किंवा वाळवंट स्वतःच बोलत आहे. त्या आवाजात मैत्री नव्हती, विनंतीही नव्हती, कोणतीही भावना नव्हती. फक्त एक प्रश्न होता. एका विचित्र, थंडगार आणि निर्विकार स्वरात विचारलेला प्रश्न. त्या आवाजाने माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. माझ्या मनातली भीती अचानक वाढली.
माझा गोंधळ उडाला. हा कोण आहे? एवढ्या रात्री इथे काय करतोय आणि आत यायला परवानगी का मागतोय? मी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. कोण तुम्ही आणि एवढ्या रात्री बाहेर काय करत आहात? मी विचारलं. माझा आवाज थोडा अडखळत होता. माझं नाव हवालदार किशनलाल आहे. त्याच निर्विकार रोबोटिक आवाजात त्याने उत्तर दिलं. माझ्या दुसऱ्या प्रश्नाकडे त्याने पूर्णपणे दुर्लक्ष केलं. त्याचे डोळे मला दिसत नव्हते, पण त्याची नजर माझ्यावरच रोखलेली आहे हे जाणवत होतं. हवालदार किशनलाल? या युनिटमध्ये असा कोणी नव्हता. मी नवीन होतो हे खरं, पण सैनिकांची नावं लवकर लक्षात राहतात. आणि त्याचा आवाज तो सामान्य माणसाचा नव्हता. काहीतरी प्रचंड प्रचंड गडबड आहे हे माझ्या लक्षात आलं होतं. पण तरीही मला नियमांचं पालन करावं लागणार होतं. कुणालाही कॅम्पमध्ये सोडण्याआधी ऑफिसरची परवानगी घ्यावी लागते. थरथरत्या हाताने मी जीपमधील रेडिओ फोन उचलला. समोर उभा असलेला तो हवालदार किशनलाल माझ्याकडेच बघत होता. मी रेडिओ ऑन केला. चैन साहेब, चेकपॉईंटवरून बोलतोय, मी म्हटलं. माझा आवाज माझ्याच कानाला अनोळखी वाटत होता. इथे एक हवालदार किशनलाल आलेत, त्यांना कॅम्पमध्ये आत सोडायची परवानगी आहे का? पलीकडून काही क्षण शांतता होती. मग ऑफिसरचा आवाज आला, थोडा गोंधळलेला. झोपेतून उठल्यामुळे असेल असं मला वाटलं. हवालदार किशनलाल? इथे कोणी हवालदार किशनलाल नाही आहे. आपल्या युनिटमध्ये असा कोणी नाही आणि आपल्या दुसऱ्या युनिटचा तळ इथून किलोमीटर दूर आहे. त्याला विचार. ऑफिसर बोलत होते आणि अचानक त्यांचा आवाज अडकला. त्यांचा स्वर बदलला. गोंधळाची जागा तीव्र भीती आणि घबराटीने घेतली. त्यांच्या आवाजातील तो बदल माझ्यापर्यंत पोचला आणि माझ्या मनात धस्स झालं. अरे नाही, शिट, त्याला त्याला आत येऊ देऊ नकोस, अजिबात नाही. त्याच्याकडे बघू नकोस, त्याच्याशी बोलूही नकोस. काहीही झालं तरी तिथून लगेच पळून ये अर्जुन, पळ तिथून, आत्ताच्या आत्ता. ऑफिसरची किंचाळी माझ्या कानात घुमत होती. त्यांचा आवाज भीतीने थरथरत होता. मला काहीही समजायच्या आधी मी रेडिओ फोन बंद केला आणि त्याच क्षणी माझ्यासमोर कुंपणापलीकडे उभा असलेल्या त्या आकृतीकडे माझं लक्ष गेलं. ऑफिसरचा आवाज त्याने ऐकला असावा किंवा वातावरणातील बदल त्याला जाणवला असावा. त्याच्या चेहऱ्यावर, जो आत्तापर्यंत अंधारात अस्पष्ट आणि भावहीन वाटत होता, अचानक एक भयानक, अमानवी आणि क्रुद्ध भाव उमटला. तो लाल झाला नव्हता, तो विकृत झाला नव्हता. त्याचे डोळे, जे नाईट गॉगल्समध्ये दिसले नव्हते, तिथे आता दोन खोल काळसर खड्डे असल्यासारखं वाटलं आणि त्यातून एक थंडगार, द्वेषपूर्ण नजर माझ्यावर खिळली. त्याचा चेहरा ताणला गेला. ओठ एका क्रूर हास्यात विस्कटल्यासारखे वाटले, जणू काही हजारो वर्षापासूनची एखादी जुनाट दुष्ट गोष्ट जागी झाली होती आणि माझ्यावर झडप घालणार होती. तो फक्त उभा नव्हता, तो आता धोका होता, प्रत्यक्ष धोका. माझ्या शरीरातून एक थंड लाट सळसळत गेली. मेंदूने विचार करणं बंद केलं. फक्त एकच भावना उरली होती, भीती, शुद्ध नैसर्गिक भीती. इथून पळायला हवं, लगेच. मी क्षणभरही विचार केला नाही. जीपचा दरवाजा उघडला आणि स्वतःला बाहेर फेकलं. वाळूत माझे बूट रुतले, पण मी स्वतःला सावरलं आणि जीव वाचवण्यासाठी तळाच्या दिशेने धावू लागलो. माझ्या पाठीमागे काय आहे, तो काय करतोय हे बघायची हिंमत माझ्यात नव्हती. फक्त धावत होतो. श्वास जोरजोरात चालला होता. हृदय धडधडत होतं. वाळू उडवत मी पळत होतो. मला वाटलं की तो माझ्या अगदी मागेच आहे, कधीही माझ्यावर झडप घालेल. पण मी मागे वळून पाहिलं नाही, पळतच राहिलो. मी श्वास रोखून वाळूतून धावत कॅम्पच्या दिशेने गेलो. माझ्या मागे कोण आहे, काय होतं याकडे लक्ष देण्याची माझी हिंमत नव्हती. फक्त पळत होतो. काही वेळातच मी कॅम्पच्या जवळ पोचलो. मला वाटलं होतं की सगळे झोपलेले असतील आणि मला पाहून गोंधळतील. पण तिथे पोचल्यावर जे दृश्य पाहिलं त्याने माझ्या पायाखालची वाळूच सरकली. कॅम्पमध्ये एकच गडबड उडाली होती. सैनिक जागे झाले होते आणि प्रचंड घाई गडबडीत होते. तंबू उपटून सामान मिळेल तसं जीपमध्ये फेकत होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. कमांडर मोठ्याने ओरडून सगळ्यांना लवकर आवरायला आणि गाडीत बसायला सांगत होते. मी धावत धावत एका जीपजवळ पोचलो. माझा ऑफिसर तिथेच होता. त्याच्या चेहऱ्यावरची भीती आणि चिंतेचा भाव होता. माझ्या लक्षात आलं, त्यांची भीती फक्त माझ्यासाठी नव्हती, ती अख्ख्या कॅम्पसाठी होती. माझ्यासोबत जे झालं ते काहीतरी खूप मोठं आणि भयानक होतं. कमांडोने लगेच तळ खाली करण्याचा आदेश दिला होता. इतकी घाई होती की आमचे अनेक तंबू, खाण्यापिण्याचं सामान, इतर आवश्यक गोष्टी आम्ही तिथेच टाकून दिल्या. जीव वाचवणं जास्त महत्त्वाचं होतं. मिळेल त्या जीपमध्ये बसून आम्ही लगेच तिथून निघालो. वाळूतून गाडी वेगाने धावत होती. माझ्या मनात अजूनही तो क्षण फिरत होता. त्या आकृतीचा विकृत झालेला चेहरा, ऑफिसरची घाबरलेली किंचाळी. मी वारंवार मागे बघण्याचा प्रयत्न करत होतो, पण हिंमत होत नव्हती. आम्ही थांबलो नाही. सलग 3 तास न थांबता आम्ही गाडी चालवत राहिलो. थेट आमच्या मुख्य तळावर येऊन थांबलो. मुख्य तळावर पोहोचल्यावर थोडं सुरक्षित वाटलं, पण मनातली धास्ती गेली नव्हती. सगळे सैनिक शांत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर त्या रात्रीच्या घटनेची दहशत स्पष्ट दिसत होती. कोणीही त्याबद्दल बोलत नव्हतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही आम्हाला लगेच काही स्पष्टीकरण दिलं नाही. आम्ही का पळून आलो, तो हवालदार किशनलाल कोण होता, हे प्रश्न मनात घोळत राहिले. काही वेळाने तो स्थानिक सैनिक माझ्याजवळ आला. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारची शांतता होती, पण डोळ्यात एक जाणकार भाव होता. जणू काही त्याला हे होईल हे आधीच माहिती होतं.
तो माझ्या शेजारी बसला. काय झालं पोरा? त्यानं शांतपणे विचारलं. मला मला काहीच कळलं नाही साहेब, मी अडखळत बोललो. तो कोण होता हवालदार किशनलाल? आणि ऑफिसर एवढे का घाबरले? तो सैनिक काही क्षण शांत बसला. त्याने आकाशाकडे पाहिलं, जणू काही त्या वाळवंटातील गोष्टी आकाशात लिहिल्या आहेत. मग तो माझ्याकडे वळला. तो हवालदार किशनलाल नव्हता पोरा. त्याचा आवाज खोल आणि गंभीर होता. तो तो त्या जागेचाच होता. त्या वाळवंटात काही गोष्टी राहतात, खूप जुन्या, ज्या कधीकधी मानवी रूप घेतात, सैनिकासारखं किंवा दुसऱ्या कुणासारखं. त्या रात्री तू ज्याला पाहिलंस तो त्यापैकीच एक होता. माझ्या अंगावर सरकन काटा आला. पण तो तो कॅम्पमध्ये आत यायची परवानगी मागत होता? मी विचारलं. त्याने माझ्या डोळ्यात थेट बघितलं. त्याच्या नजरेत एक अनाकलनीय गूढ होतं. नाही पोरा, तो म्हणाला, तो कॅम्पमध्ये येऊ मागत नव्हता. तो तुझ्या तुझ्या शरीरात किंवा तुझ्यासोबत येऊ मागत होता. त्या वाळवंटाचा पाहुणा. तो कधीच एकटा येत नाही. तो आपल्यासोबत कुणाला तरी घेऊन जातो किंवा कुणाच्या तरी आत शिरतो. तो पुढे म्हणाला, आणि त्याला ओळख दिली की तो मागे लागतो. जो त्याला बघतो, त्याच्याशी बोलतो, त्याला तो आपला मानतो. म्हणून ऑफिसर म्हणाले होते, बघू नकोस, बोलू नकोस. त्याला तुझ्या अस्तित्वाची, तुझ्या भयाची जाणीव झाली की तो तुझ्याशी जोडला जातो. त्या सैनिकाचं बोलणं ऐकून माझ्या तोंडातून शब्द फुटेना. मी त्याला पाहिलं होतं, त्याच्याशी बोललो होतो, त्याचं नावही विचारलं होतं आणि तो म्हणाला की जो त्याला ओळख देतो त्याच्या मागे तो लागतो. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि एक दीर्घ श्वास घेतला. तुम्ही तिथून पळून आला असाल, पण तो तो तुझ्यासोबत आला असेल किंवा येत असेल हळूहळू. तो उठून निघून गेला, पण त्याचे शेवटचे शब्द माझ्या डोक्यात फिरत राहिले. तो तुझ्यासोबत आला असेल. त्या रात्री आम्ही त्या भयान वाळवंटातून शारीरिकरित्या पळून आलो होतो, हे खरं होतं, पण मनात मनात एक कायमची भीती घर करून बसली होती. प्रत्येक वेळी अंधारात बघताना, प्रत्येक आवाजाने दचकताना मला तेच वाटायचं की कोणीतरी माझ्याकडे बघतंय सतत. तो वाळवंटातील पाहुणा, ज्याला मी ओळख दिली होती, तो अजूनही माझ्या मागे आहे की नाही किंवा माझ्यासोबतच आला आहे, हे मला कधीच कळणार नाही. पण त्या रात्रीपासून मला कधीही पूर्ण सुरक्षित वाटलं नाही. ती भयान शांतता आणि तो निर्विकार आवाज, तो माझ्या मनात कायमचा घर करून बसला होता. तर मित्रांनो, हा होता एका सैनिकाने अनुभवलेला वाळवंटातील तो भयावह प्रसंग. विचार करा, त्या भयान रात्री त्या निर्जन ठिकाणी अशा अमानवी गोष्टीचा सामना करावा लागला तर काय होईल? आजही तो सैनिक त्या रात्रीच्या आठवणीने अस्वस्थ होतो. काही अनुभव असे असतात जे कायम आपल्या मनात घर करून राहतात. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.